एक महत्त्वाची आणि मोठी बातमी नागपुरातनं समोर येते. नागपुरात MD ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आलेला असून या प्रकरणामध्ये चौघांना अटक करण्यात आली आहे. Nagpur पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कारवाई करत नागपुरात 550 मिलीग्रॅम MD powder जप्त करण्यात आली आहे. संजय तिवारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. संजय, Nagpur पोलिसांची मोठी कारवाई म्हणावी लागेल.
अगदी बरोबर. 31 डिसेंबर आपल्याला माहिती आहे, नवीन वर्षाचा उत्साहाने साजरा केला जातो आणि त्या सेलिब्रेशन मध्ये मादक पदार्थांचा वापर सुद्धा होतो आणि त्या दृष्टीनं जे नावाजलेले गुन्हेगार आहेत ते आपल्या गुन्हेगारीचा रोख आता कुठेतरी MD ड्रग्सच्या विक्रीमध्ये लावतायत की काय अशी शंका यावी असं हे प्रकरण आहे. सुमित चिंतलवार आणि मिहीर मिश्रा हे दोन नावाजलेले गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर विविध कलमाखाली विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. असे ते दोन मुख्य नावाजलेले आरोपी आणि त्यांच्यासोबत आणखी दोघे, हे चार जण Nagpur पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडनं 550 ग्रॅम MD drug जप्त करण्यात आलेला आहे. याची बाजारात आजच्या बाजारात 50 लाखापेक्षा जास्त मूल्य असल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच काय तर जे नावाजलेले आरोपी आहेत ते सुद्धा आता ड्रग विकण्याकडे आपला रोख वळवत आहेत असं यातून दिसून येत आहे. अँटी नार्कोटिक्स आणि सामाजिक सुरक्षा बल Nagpur पोलीस यांच्या माध्यमातून ही संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे.
निश्चित संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.